नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
अय्यप्पा स्वामी मंदिर येथे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजता श्री महागणपती होम आणि महाआरती तीर्थप्रसाद वाटप कार्यक्रम श्री धर्मशास्ता अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर यांच्या वतीनं श्री अय्यप्पा स्वामी मंदिर, सविता नगर, मुळेगाव रोड, सोलापूर येथे दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सालाबादाप्रमाणे यंदाही पहाटे सहा वाजता श्री गणपती होम, सकाळी आठ वाजता श्री अय्यप्पा स्वामी मूळमूर्ती अष्टाभिषेक, महाआरती, तीर्थप्रसाद आणि सायंकाळी महापडी पूजा आणि पूज्याभिषेक, पाचशे लोकांचा महाप्रसाद असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावेत असं आवाहन सदानंद श्रीराम यांनी केलंय. या कार्यक्रमासाठी देणगीदारांनी सरळ हाताने वस्तू स्वरूप आणि रोख रकमेच्या स्वरूपात श्री धर्मशास्ता अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर यांच्याकडे जमा करून रीतसर पावती घ्यावी असंही धर्मशास्ता अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेत श्रीनिवास गुर्रम, दिगंबर शेरला, मुरलीधर उपलांची, सतीश भंडारी, राजू गोरटाल आदी मान्यवर उपस्थित होते.
स्वामी शरणम. श्री धर्मशास्ता अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आपला मंदिर प्रतिष्ठापना होऊन आजला सहावं वर्ष चालू आहे. दर सालाप्रमाणे सत्तावीस डिसेंबरला आपल्या येथे अय्यप्पा स्वामीचे महापरिपूजा होते. त्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद घेतलेला आहे. बाकी जे आपल्याला कार्यक्रमची पत्रिका जे आम्ही दिलेलं आहे त्याच्या स्वरूपात आपल्याला दाखवलेलं आहे. फक्त एवढं सर्वांना कळवण्यात येते की पत्रकार परिषद आहे विनंती करण्यासाठी सोलापूरमध्ये सर्वात कमी म्हणजे सर्वांना आपल्या पूर्व भागमध्ये सर्वांना माहिती आहे, मध्य मध्ये सर्वांना माहीत असल्यावर दक्षिण उत्तर या साईडला कोणालाही माहीत नाही अय्यप्पा स्वामीचे मंदिर पूर्ण झालेले आहे की दरवर्षी आपल्याकडं एवढ्या जोरात पूजा होतो या कुणालाही माहीत नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य पाहिजे की आम्हाला आमची मंदिर पूर्ण झालेले आहे, देव कार्य पूर्ण व्यवस्थित चालू आहे आणि त्यात काही अडथळा नाही आम्हाला. फक्त एवढं सांगायचं आहे की तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वांना कळायची एवढी विनंती.
स्वामीजी, नेमके कोणकोणते धार्मिक उपक्रम असणार आहेत?
सालाबादाप्रमाणे यंदाही श्री क्रोधीनाम संवत्सर.
स्वामी शरणम. श्री धर्मशास्ता अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आपला मंदिर प्रतिष्ठापना होऊन आजला सहावं वर्ष चालू आहे. दर सालाप्रमाणे सत्तावीस डिसेंबरला आपल्या येथे अय्यप्पा स्वामीचे महापरिपूजा होते. त्यासाठी आपण इथं पत्रकार परिषद घेतलेला आहे. बाकी जे आपल्याला कार्यक्रमची पत्रिका जे आम्ही दिलेलं आहे त्याच्या स्वरूपात आपल्याला दाखवलेलं आहे. फक्त एवढं सर्वांना कळवण्यात येते की पत्रकार परिषद आहे विनंती करण्यासाठी सोलापूरमध्ये सर्वात कमी म्हणजे सर्वांना आपल्या पूर्व भागमध्ये सर्वांना माहिती आहे, मध्य म्हणजे सर्वांना माहीत असल्यावर दक्षिण, उत्तर या साईडला कोणालाही माहीत नाही अय्यप्पा स्वामीचे मंदिर पूर्ण झालेले आहे की दरवर्षी आपल्याकडं एवढ्या जोरात पूजा होतो, या कुणालाही माहीत नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य पाहिजे की आम्हाला आमची मंदिर पूर्ण झालेले आहे, देव कार्य पूर्ण स- व्यवस्थित चालू आहे आणि त्यात काही अडथळा नाही आम्हाला. फक्त एवढं सांगायचं आहे की तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वांना कळायची एवढी विनंती.
स्वामीजी, नेमके कोणकोणते धार्मिक उपक्रम असणार आहेत?
सालाबादाप्रमाणे यंदाही श्री क्रोधीनाम संवत्सर.